अरे वा मम्मी, गाजराचा हलवा.
गाजराचा हलवा. काय व्हिडिओ काढतो का काय?
हा.
बस का एवढा?
अजून कर की.
अजून किती करू? गमीला भरून करू का? आ तुम्हाला काय खायला मजा वाटती या इथं खिसून खिसून मला नको होतं या. देतो का खिसून व्हायचं?
नाही, मी अभ्यासाला चालले.
होय का म्हणल्यावर लगेच अभ्यास सुचला की रे तुला व्हिडिओ काढायला. आता नाही तुला अभ्यास होईल. आ हे बघा, गाजराचा हलवा झाला. आता मी अजून काय काय केलंय ते तुम्हाला दाखवते. हे बघा, इकडं बाजरीची भाकर केली या मपल्याला आणि ह्यांना सगळ्यांना चपात्या केलेल्या आहेत. इकडं कांद्याची पात केलेली आहे. एवढंच नाही बरं का, अजून पण केलं या. तर थांबा, अजून काय केलंय ते दाखवते. हे बघा, हे बघा, इकडं डाळ केलेली आहे, फिक्की डाळ आहे म्हणजे वरण, आणि इकडं भात आहे. तर आता ह्यांना जेवायला दिलेलं आहे, मला अजून जेवण करायचं आहे. आणि ह्यांना पहिलं दिलं जेवायला, कारण ह्यांना टायमावरती जेवण लागतं. तर ह्या बघा, इकडं माझी आई आलेली आहे बरं का. हा माझा दुसऱ्या दिवसाचा व्हिडिओ आहे. तर ह्या बघा, आई आली आणि आमच्या चालल्यात गप्पा जेवण करता करता. हे काय इकडं, आणि जेवण काय नॉर्मलच आहे बरं का. कारण माझी आई मला म्हणली की काही आणू नकोस, म्हणजे मी चिकन आणणार होते, पण आई म्हणली काय आणू नको, जे घरात आहे ना तेच कर. मी निघाले होते बरं का चिकन आणायला, पण झालं असं अर्ध्या रस्त्यात माझा भाव आणि माझी आई मला भेटली तर. आणि मग मी असा विचार केला की आता भाव तर काय थांबणार नाही, कारण आईला सोडून तो लगेच निघून जाणार आहे. म्हणून मी काय केलं, दूध घेतलं आणि म्हणलं त्याला पहिलं चहा पाणी करावं, त्याला पहिला वाट लावावा आणि मग परत आपण चिकन आणायला जावं. मग घरी आले, त्याचा चहा पाणी हे झाला आणि तो गेला निघून. मग मी निघाले परत चिकन आणायला. तर आई म्हणली मला काय चिकन नको काय नको, जे घरात आहे ना बाई तेच कर. कारण आई माझी आहे ना जरा टेन्शनमध्ये होती बरं का, आणि मला पण चांगलं वाटलं नाही बरं का. हे बघा, दुसऱ्या दिवशी ती निघून सुद्धा गेली लगेच. कशी तरी तिने रात्र उजाडली आणि आईला सोडून आले. आणि हे काय इकडे ह्या बघा किती गोळ्या घेऊन आली या. आता ह्या गोळ्या कुणासाठी, तर शौर्यासाठी. शौर्य रात्रीपासून त्याला कणकण आली या, म्हणजे आपलं नॉर्मल थंडी ताप सर्दी, तर त्यासाठी ह्या बघा इकडं एवढ्या गोळ्या दिल्या त्या डॉक्टरांनी. आता ह्या गोळ्या खायचं म्हणलं की ह्याच्या अंगावरती काटा येतो या.
गोळ्याच खात नाही अजिबात. तो म्हणतो इंजेक्शन दे मला एखादं, पण गोळ्या नको. पण डॉक्टर आहे ना, डॉक्टर म्हणले इंजेक्शनची काहीच गरज नाही, गोळ्यांनी म्हणजे बरा होईल गोळ्यांनी. तर चला आता मी तुम्हाला सांगते की आई माझी कशासाठी आली होती. आणि आई आली होती ना, आई तर माझी सारखी सारखी येत नाही बरं का माझ्याकडं, कधीतरी येती. आणि येती ना तर असा बोजा घेऊन येती, तर 2-3 पिशव्या तरी घेऊनच येती. म्हणजे कडधान्य, अजून भाजीपाला, अजून डाळी डोळी, मसाला, सगळं काय जे असेल ना घरामध्ये ते सगळं काय ती घेऊन येते मला. पण ह्या वेळेस आई आहे ना मोकळी डळडळीत आली होती, काही आणलं नव्हतं, फक्त येतानी पोरांना खायला घेऊन आली, बाकी काही आणलं नव्हतं. कारण माझी आई आता जरा टेन्शनमध्ये होती, टेन्शनमध्ये अशी होती. आणि कशासाठी आली होती पुण्याला, तर माझ्या आईची बहीण जी आहे ना, तर ती जरा आजारी आहे, म्हणजे माझी मावशी जरा आजारी आहे आणि म्हणून माझी आई ना लय टेन्शनमध्ये होती. बरं मला आज तिला बघायला जायचं होतं बरं का, माझ्या मावशीला मला आज बघायला जायचं होतं, म्हणजे मी जाऊन आलेली आहे तिला बघून, पण परत पण आज जायचं होतं, पण हा शौर्य आजारी पडला म्हणूनसाठी माझं जाणंच राहून गेलं बरं का आज, कारण शौर्याला सोडून तर नाही जाऊ शकत ना, त्याची तब्येत बरी नसल्यामुळं. आणि आई पण माझी मावशीलाच बघायला आली होती आणि आजारी पेशंटला बघायला यायचं म्हणल्यावरती कशाला काय घेऊन येईल, आणि माझ्याकडं तर येणारच नव्हती ती, तशीच ती दवाखान्यात बघणार होती मावशीला माझ्या, आणि तशीच परत रिटर्न माघारी गावाला जाणार होती. पण झाला असं, गावावरून पुण्याला यायचं म्हणलं तर तिच्या सोबत कोण नाही, बरं तिला एकटीला सुधरत नाही पुण्यातलं काही. मग जवळजवळ ती 10 ते 12 दिवस झालं निघाली या, पण तिच्या संगच कोण नसल्यामुळं ती राहिली होती. मग इथली माझी बुपुडीतली जी मावशी आहे तिला तिने त्यांच्या दोघींचं काय कॉन्टॅक्ट झालं आणि त्यांच्या दोघींचं ठरलं जायचं, जी माझी आजारी मावशी आहे तिला बघायला जायचं ठरलं. मग ती काल आली होती, काल आल्या दोघीजणी हॉस्पिटलमध्ये जाऊन आल्या, त्या आजारी मावशी जी आहे माझी तिला बघून आल्या आणि तशीच ती गावाला जाणार होती, पण उशीर लय झाल्यामुळं ह्या माझ्या मावशीनी तिला तिच्या घरी घेऊन आली. घरी आल्यावरती आता एवढ्या जवळ ह्या मावशीचं आणि माझं घर लय जवळ जवळ आहे, म्हणजे एक 5-6 किलोमीटरवरती अंतरावरती असेल. मग एवढ्या जवळ येऊन माझ्या काही येणार नाही असं होईल का? आणि नसती आली तर मग मी काय साधी बोलली असते का? हा, म्हणून ती आली आणि रात्रीच्या रात्र अशी कटली ना, तर तिला असं वाटत होतं कधी सकाळ होईल आणि कधी मी गावाला निघून जाईल. कारण तिला आहे ना पुण्यात अजिबात ही करमत नाही, कसलंच करमत नाही पुण्यामध्ये तिला. कोण म्हणलं ना तुला 1000 रुपये देते एक रात्र कट, तरी सुद्धा तिचा जीवावरती येईल एक रात्र कटायची. ती रात्रभर पण झोपत नाही, रात्रभर पण सारखं घड्याळाकडं लक्ष असतंय तिचं, कधी उजाडतंय आणि कधी आपण निघून जाईल. कारण पुण्याला कधी ती राहिलीच नाही ना, त्यामुळं गावाकडच्या लोकांना सहसा नाही बरं का पुण्याला आवडत. तसंच तिला पण नाही आवडत. कसं सकाळचं संध्याकाळचं लवकर झोपायची सवय, सकाळचं लवकर उठायची सवय, त्यांचं म्हणजे जे रुटीन असतंय ते त्यांचं त्यांनाच पटतं, बरोबर का नाही? हे पुण्यातलं जे वातावरण असतंय किंवा पुण्यात जे रिलॅक्सपणा असतोय, म्हणजे आता म्हणजे जे कामाधंद्याला जातंय त्याच्या पाठीमागं धावपळ असते, पण माझ्यासारख्या बायकांना काय काम आहे तेव्हा? रिलॅक्स जीवन ना आपलं. काय पोरं पोरं एकदा निघून गेली शाळेमध्ये, नवरा आपला आपला कामाला गेल्यावर काय माझं जीवन रिलॅक्स. मग असं रिलॅक्स कुठं गावाला असते या? असते का असं? अजिबात नाही. तिथं गावाला रिलॅक्स व्हायला म्हणजे रिलॅक्स झालं, दुपारची नवरा गेला कुठं कामाधंद्याला, पोरं शाळेत गेली तरी शेतातलं काम असते, बरोबर का नाही? गावाला असं प्रत्येक महिलेचं गावाला असंच असतंय. जसं पुण्यामध्ये ज्या कामाला जाते त्यांच्या पाठीमागं असती धावपळ, पण ज्या घरी असत्या तर माझ्यासारख्या त्यांना कायची म्हणजे घरातलं काम असतं या, मस्त गावाच्या वर घरात पण काम असतं या, बारकाव्याने करायचं म्हणलं तर असतंय ना. असं नाही काय की पुण्यातल्या बायकांना कामं नसतात म्हणून ज्या घरी आहेत त्या रगड काम असतं या, पण रिलॅक्स काम असते आपलं, सुखी जीवन जगायचं. आणि माझं तर असं आहे की मी तर आहे ना कुठल्याच कामाचं एवढं टेन्शन घेत नाही, रिलॅक्स जीवन जगते, म्हणजे धावपळ करत नाही जास्त. होईल तर होईल आपलं टिकी टिकी करायचं आणि जीवन आपलं रिलॅक्स जगायचं. तर बघा आता या शौर्यला अशी मी पाठीमागं लागली या गोळ्या जवळजवळ न खाणाऱ्या माणसाला जवळजवळ 5-6 गोळ्या दिल्यात, आणि ते पण एवढ्या मोठ्या मोठ्या गोळ्या दिल्यात. ह्या बघा खायला तो कसा करतो, ह्या बघा, थांबा, ह्या बघा, ह्या बघा, हाय का, हाय का, कसं काय चाललंय नाटकं, हाय का? आ प्रत्येक गोळीला त्याची नाटकं चालल्यात. तरी आता व्हिडिओ चालू होता म्हणून तरी त्यांनी पटपट खाल्ल्या आणि उलटी केली नाही. महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओ माझ्यासाठी फायद्याचा ठरला, हे व्हिडिओ काढला ती. कारण आहे ना व्हिडिओ मी म्हणायचे व्हिडिओ चाललाय बघ, व्हिडिओ चाललाय बघ, तू उलटी करशील तर सगळी बघत्याल, म्हणून तो पटकेने गिळायचा. नाहीतर आहे ना त्यांनी बळसुद्धा 15 मिनटं तरी मला हे गोळ्या खायला त्यांनी लावल्या असत्या. त्याला गोळीच खाऊ वाटत नाही अजिबात. हे काय ह्या बघा, हाय का किती नाटकं करतो या, इकडं काय पळतोय तिकडं काय मिरवतोय. पण म्हणलं व्हिडिओ जर दिसली ना तू उलटी केलेली तर हे बघ काय म्हणते माणसं. म्हणून आहे ना त्यांनी बळ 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 त्या व्हिडिओ माझ्यासाठी फायद्याचा ठरला.